कोणी नसताना मी पहिला बंद हे खूप सोपं असतं आणि त्या तो एक नंबरचा थक माणूस आहे हे सांगायला सुद्धा मी कमी करणार या सभागृहाचा पुढच्या कालखंडात तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक हे खोटं बोलायचं बदलून टाक आणि काहीतरी मी सांगितलं की माझे मामा लोक करते मला का माहीत नाही एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो मागच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुप्टीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही तेवढंच एक सांगू इच्छितो उदाहरण द्यायचं तर काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी या तीन पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते, ते स्वतः सांगत होते त्याचं कारण एक उदाहरण देऊ सांगतो तुम्हाला शर्यत लागली होती शहरात मागल्या असताना शर्यतीच्या रनगाणा जर बघितलं तिथं रनर एकटाच रनर होता अजून त्यांना तारीख टिकले पाहिजे होते त्याची निवडणूक फॉर्म आता त्याच्या आधी एकटा बळ सुटला सांगत होता मीच पहिला आहे मीच पहिला आहे मीच पहिला आहे अशी अवस्था स्वतःची आहे का आज, आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणा कोण पहिला येतो हे दाखवून देण्याची वेळ कार्यकर्ते त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला आहे हे खूप सोपं असतं आणि त्या तो एक नंबरचा ठक माणूस आहे हे सांगायला सुद्धा त्यांच्यासोबत कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून ही जी पद्धत आहे की फोन उचलायचा कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई बाईपर्यंत शिव्या द्यायच्या आणि पुन्हा जर विचारला त्याला अरे असं बोलावंच लागतं असं म्हणून सांगितलं मी जरा सहा महिने या विचारपीठावर पीए खो खोचले क आहे त्यांनी विचारावं मी स्वतः खासदारने सुद्धा मी सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात जर तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक हे बोलाच बदलून टाक आणि काहीतरी टाक काय मी सांगितलं की माझे मामा लोक करते माहीत नाही असं सांगायचं आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाहीस आणि तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही आणि आज खात्री सांगतो तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो

घड्याळ्या मतदान चिन्हावर आपल्याला मतदान करायचं काही कार्यकर्त्यांच्या मन असेल शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे तेव्हा उमेदवार कुठला काय पक्ष हे नक्ता तुमच्या मनात किंतूपर्यंत असेल तर नंतरपणाचं निवेदन करतो मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदारांना सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करतो आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या उमतरूपे आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल्याचं मतदान घड्याळ्या जिल्ह्यापुढील बटन दाखवून